अ, आज अ, खरं तर पंचवीस मे गेल्या चौदा वर्षापासून हा रक्ताचा महायज्ञ आमच्या संस्थेमार्फत आम्ही अविरतपणे घेतोय. खरं तर उन्हाळ्यात अ, फार रक्ताची गरज असते आणि गोरगरिबांना सहजासहजी रक्त उपलब्ध होत नाही आणि रक्तपेढी अ, असून सुद्धा काही ठिकाणी रक्तपेढ्यामध्ये रक्त उपलब्ध नसतं. त्यामुळं दरवर्षी आपला संकल्प हा असतो की उन्हाळ्यात जे गरजवंत आहेत त्यांना रक्त मिळालं पाहिजे. त्यामुळं खरं तर आम्ही पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या वेळेस रक्तदान घेत होतो, परंतु इतकं रक्तदान होतंय त्यावेळेस की ते रक्त कुठं तर कामाला येत नाही. परंतु ह्या उन्हाळ्यात ज्यावेळेस खऱ्या रक्ताची गरज असते पेशंटला त्यावेळेस रक्त उपलब्ध होत नाही. त्यामुळं मागील चौदा वर्षापासून आम्ही हा रक्ताचा महायज्ञ या ठिकाणी दत्तनगर खंडाळे या छोट्याशा खेडेगावात घेतो आणि आम्हाला सांगायला अभिमान आहे, आमचं एवढं छोटंसं गाव असून सुद्धा या गावामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रमाणात तरुणाई या सामाजिक उपक्रमात सहभागी होते आणि आम्हाला एक प्रकारचं पुण्य आम्ही सर्वजण इथली तरुण मित्रमंडळी वाटून घेतो. यासारखं दुसरं सत्कार्य या पृथ्वीतलावर असू शकत नाही. आणि रक्तदानाबाबत एक सगळ्यात महत्वाचं आहे की दान करताना गरीब श्रीमंत आपण भेद बघतो, परंतु रक्तदान कुणी करू शकतं. आधी गरीब श्रीमंत यात सहभागी होऊ शकतात आणि अं, समाजातल्या शेवटच्या घटकापासून समाजातला मोठा घटक सुद्धा यात या दानात या रक्ताच्या महायज्ञात सहभागी होतो. ही खरं तर एक अ, अ- अतिशय रक्तदानाबाबत आम्ही अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी.
ही प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला की आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं पाहिजे?
खरं तर अ, या अ, समाजात अ, अतिशय ग- गोरगरीब ज्यावेळेस रक्तपेढीत जातात आणि त्यांना रक्त नाही म्हणून सांगितलं जातं किंवा तुमच्या इथे एखादा कॅम्प होतो का किंवा ऑर्गनाईज केला जातो का, तर आमच्या दत्तनगरमध्ये पाठीमागच्या चौदा वर्षापूर्वी असंच एक अ, गरोदर महिला ला रक्त लागायचं होतं, परंतु तिला कुठूनही ऍडजस्ट झालं नाही. त्यावेळेसपासून आम्ही ठरवलं की गावातला असू द्या किंवा कुठलाही असू द्या, त्या अ, गरजवंताला आपण महाराष्ट्रात कुठेही रक्त देतो. अगदी त्याने रक्तदान केलं नसलं तरीही आपल्या संस्थेमार्फत त्याला आपण रक्त रक्ताचा पुरवठा करतो.
या ठिकाणी हे चौदावं वर्ष आहे. या चौदा वर्षामध्ये तुम्हाला काय जाणवलं, म्हणजे किती लोकांच्या समस्या रक्ताच्या संदर्भातल्या तुम्ही सोडवल्या, असं काय एखादा प्रकार सांगू शकता?
खरं तर रक्ताच्या समस्या फार आहेत, कारण रक्त अजूनपर्यंत सगळं तुम्ही विज्ञानात तयार केलं, हवा तुम्ही ऑक्सिजन तयार करू शकता, परंतु रक्त एक असा घटक आहे मानवी अं, शरीरातला की तुम्ही अजून विज्ञानी तयार करू शकलं नाही. त्यामुळं ह्याला पर्याय काय नाही, ह्याला पर्याय असू शकत नाही. याला फक्त एकच की मानवी शरीरातलं रक्त काढायचं आणि मानवाला द्यायचं. आणि हे करत असताना अगदी अतिशय म्हणजे अं, भरपूर उदाहरण आहेत. म्हणजे पुण्यातल्या पेशंटचं उदाहरण घ्यायचं म्हटलं, आम्ही एकदा पुण्यात एका पेशंटला रक्त दिलं तर त्याला कुठंच रक्त मिळत नव्हतं निगेटिव्हचं, परंतु आपण ऑर्गनायझर असल्यामुळं आमची जी बँक आहे अक्षय ब्लड बँक, त्यांनी पुण्यात अगदी माझ्या एका फोनवर तिथं रक्त उपलब्ध करून दिलं आणि त्या माणसाचा जीव वाचला. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्या रक्तामुळे एक अं, एका रक्तदानामुळे किमान दोघा जणांचा जीव वाचवू शकतो. हेही इथल्या अं, ह्याच्यात म्हणजे आमच्या तरुणाईत आम्ही थोडंसं कन्व्हिन्सिंग केलं आणि पहिली मुलं रक्तदान करायला भीत होती, परंतु आता अगदी उत्स्फूर्तपणे प्रत्येक रक्तदाता हा अगदी उत्स्फूर्तपणे या गावात येतो आणि रक्तदान करून जातो.
या ठिकाणी संस्थेचे सर्वेसर्वा विनोदजी थिटे यांनी सांगितले, गेल्या चौदा वर्षामध्ये त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यांना ज्यांना रक्ताची गरज लागली आहे त्या सर्व लोकांना त्यांनी या ठिकाणी रक्तासाठी मदत केलेली आहे.